शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
आज आपण वाहुलदाजींच्या प्लॉटवरती आलो आहोत. या ठिकाणी मागच्या वर्षी पण त्यांनी केरन टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे आणि आता या वर्षी पण या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी यूज केलेली आहे. परंतु आज तारीख आहे 6 मार्च.
6 मार्च.
एक 15 दिवसापूर्वी या ठिकाणी एक स्प्रे करण्यात आलेला आहे. त्याचा स्प्रे असा आहे की ओनिटोन आणि लॅमिऑन. हा स्प्रे केल्यामुळं तुमच्या लक्षात काय आलं आता? ही जे पाती वगैरे आहेत, ते कशा आहेत?
माझ्या लक्षात हे आलं का ऊन ऊन एवढं ऊन टेम्परेचर आहे तरी सुद्धा पाथी झुकत नाही, पाथी कडकच राहते आणि याच्यात कोटिंग तयार केलेली आहे ओनिटोन.
हे बघा, कोटिंग झालेलं आहे.
हा, म्हणजे एकदम जबरदस्त अशी पात या ठिकाणी झालेली आहे.
हो, सरळ पात आहे एकदम बरं बघा ना, सरळ पात, टाईट पात राहते हो का.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लॅमिऑन आणि ओनिटोनचा स्प्रे या ठिकाणी घेतलेला आहे. ते घेतल्यामुळे तुम्ही पहा, ही पात जी आहे एकदम अशी याला काळोखी आणि एकदम कडक पात. आता एवढी हीट आहे तरी सुद्धा एवढी जबरदस्त पात या ठिकाणी काळीभोर पात आणि कडक आहे, लवत नाही ती पात. तर आपण सुद्धा अशा उन्हाच्या वातावरणामुळे कसलाही उन्हाचा त्याच्यावरती परिणाम न होण्यासाठी सिलिकॉन बेस प्रोडक्ट असल्यामुळे त्यावरती कवच तयार झालं आहे, कसल्या प्रकारच्या त्यावरती ट्रेस आलेला नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही साईज पहा, दाखवा बाकर साहेब साईज, ह्याच्या मुळ्या पहा, तरी सुद्धा दाखवा हे
हे साईज बघा,
65 दिवसाचे कांदे.
त्याच्या माना वगैरे म्हणजे एकदम
बघा, हे 65 दिवसाचे कांदे आहेत. हे पहा, हे जे माना पहा, एकदम जबरदस्त साईज झालेली आहे. तर तुम्ही समाधानी सर?
मानासारखं.
मनासारखी साईज झालेली आमच्या, आम्ही खुश आहे.
नाही नाही, नाही नाही, हे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्ही समाधानी आहात का?
नाही, आम्ही खूप समाधानी आहे सर.
समाधानी आहात.
हो.
तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, हे पहा, एकदम जबरदस्त असा प्लॉट आहे.
तर.